नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं MarathiManoranjanVishwa यामध्ये स्वागत करते. आज आपण आलो आहोत एक आगळ्या वेगळ्या नाटकाच्या तालमीला, ते म्हणजे आहे मी वर्सेस मी. आणि आता आपल्यासोबत एक कडक आणि धमाकेदार आणि असे खूप छान असे कलाकार आहेत, ते म्हणजे Hrishikesh Joshi.
धन्यवाद, धन्यवाद. काय इंट्रो दिलाय हा.
<laughs> कसे आहात सर?
मी छान.
आता नाटक आपलं येतच आहे, 2 दिवसावर अगदी आले, तालीम जोरदार सुरू आहे आणि आम्ही आता आल्यापासून बघतोय की लाईट्स, म्युझिक, सेट सगळंच खूप आगळं वेगळं आहे.
हो हो.
मग तुम्हाला त्या बाबतीत काय बोलायचं आहे?
एक तर संजय जमखंडी अनेक एकांकिका स्पर्धांमध्ये लेखक म्हणून त्यानं त्याचं एक वेगळं नाव निर्माण केलंच आहे. त्याच्या एकांकिका खूप गाजल्या हे मी ऐकूनच होतो आणि त्याचं हे पहिलं व्यावसायिक नाटक, पण त्यानं नाटक पण अप्रतिम लिहिलेलं आहे. हे प्रेक्षकांना एखादी कलाकृती पाहताना काय काय अपेक्षित असतं, तर एक अत्यंत जेवणाचा मनमुराद तुडुंब तडस लागेल असा जो बुफे असतो ना, तसेच सगळ्या फ्लेवरची झाक त्याच्या स्क्रिप्टमध्ये आहे. सस्पेन्स आहे, थ्रिलर आहे, प्रचंड मोठा थरार आहे, ह्युमर आहे, अतिशय इंटेन्स आहे. मग नात्यांबद्दल ते बोलतं, अनेक गोष्टीत ते म्हणजे खूप संवेदनशील आहे आणि काहीतरी परत जगण्याबद्दल काहीतरी म्हणायचंही आहे. तर जनरली कुठल्याही नाटकामधून काहीतरी एक लेखकाला काहीतरी म्हणायचं असतंच, त्याला काहीतरी संदेश द्यायचाच असतो किंवा त्याला काहीतरी विचार <clears throat> अधोरेखित करायचा असतो. पण खूप मोठ्या कुठल्या तरी टेक्स्टला असं अधोरेखित करणं याच्यापेक्षा अतिशय मूलभूत, साधं आणि रोजच्या जगण्याशी संबंधित असतं ना नात्याविषयी, त्याचं वेगळ्या पद्धतीनं भाष्य करणं हे कायम अवघडच असतं ते, आणि म्हणून ते नाविन्य या नाटकात आहे. मग या नाटकाचं वैशिष्ट्य काय, ते तुम्ही नाटक बघायला सुरुवात केल्यानंतर तुम्हाला पहिल्या सीनमध्ये असं कळतं की अरे बापरे, एकावर एक धक्के आणि असे तुम्हाला थक्क करून ठेवतं, खुर्चीवर खिळवून ठेवतं. आणि त्याच्यानंतर हळूहळू गोष्ट जशी उलगडत जाते तसं सतत तुम्हाला एका बाजूला सस्पेन्स आहे काय गोष्टीत होतंय, आणि हळूहळू सगळं कळायला लागल्यानंतर हा कसा प्रवास जाणार आणि कुठे जाणार आहे, आणि त्या सगळ्याचा निचोड म्हणून त्याला जे म्हणायचं आहे की नात्यांमधली जी अत्यंत साधी सोपी वाटणारी साध्या गोष्टी कायम आज अवघड असतात आणि ते त्या नाटकात आहे. मग त्याला भरतबी ठक्कर आणि प्रवीण भोसले यांनी जे निर्मितीमध्ये सेट्स जे बनवलेत प्रेक्षणीय.
हो.
संदेश बेंद्रेचं नेपथ्य आहे आणि प्रत्यक्ष सेट जो उभा केला आहे अमोघ फडके, आता तरुण लाईट डिझायनर आहे. एक सेकंदही तुमची पापणी हलणार नाही आहे, लावणार नाही आहे, असं सगळं ते नाटक बांधलं आहे. स्क्रिप्ट वाचली तेव्हा हे नाटक कसं उभं राहणार आहे त्याविषयी निश्चित काय माहिती नव्हतं, पण आपण एकदा काम करायचं स्वीकारलं की दिग्दर्शकावर विश्वास ठेवून काम करतो तर त्याला ते खूपच, एक तर नाटकात पात्रही खूप युनिक आहेत, म्हणजे पात्ररचना आणि एकूण ज्या पद्धतीनं नाटक घडतं ते इतकं स्पेसिफिक आणि पिक्युलर आहे. तर हे तो कसं घडणार आहे, त्यातले प्रसंग कसे काय काय रचले जाणार आहे, दिसणार कसं आहे नाटक, त्याच्याविषयी कुतूहल होतं. त्यांच्या कुतूहलाच्या फार पल्याड ते उभं करून ठेवलेलं आहे यांनी. मग स्वाभाविकपणे कलाकार आणि ते मग काय क्षितिज तरुण तडफदार नट आणि शिल्पा तुळसकर, आता ती इतक्या वर्षानंतर काम करते, पण इतक्या वर्षांचा अनुभव आहे तिचा आणि परत अनेक वर्षानंतर ती नाटक करते.
हो.
शिल्पासाठी मला विशेष मी असं म्हणेन की सरसकट ही भूमिका खरंच एरवी कुणीही हो म्हणेल एवढं धाडस नसतं झालं किंवा नाही केले कोणी.
अच्छा.
तिच्यासाठी मी तिचं विशेष अभिनंदन करेन की ही भूमिका करण्यासाठी तिनं होकार दिला आणि त्याला गट्स लागतात आणि ते तिनं आणि ते लोक बघतीलच आता काय. आणि बरोबरीनं आता चिन्मय पटवर्धन तरुण मुलगा आहे, उत्तम काम करतो. महेश सुभेदार इतकी वर्ष नाटक करतोय, दिनेश सिंग जे आहेत, तर ती टीम फार उत्कृष्ट टीम बांधली आहे. आणि ते तालमी काय शेवटी तालमी या थकवणाऱ्या असतात, ते जोपर्यंत परफेक्ट होत नाही तोपर्यंत डिरेक्टर ते करत राहतो. आणि एक शेवटी नाटक पाहिल्यानंतर काय अपेक्षित असतं की काहीतरी उत्कृष्ट आणि
हो.
उत्तम आनंद देणारं काहीतरी पाहिलं असा अनुभव प्रेक्षकांना अपेक्षित असतो. तर तो सगळ्याच्या सगळा आनंद म्हणजे त्या अपेक्षांची पूर्ती ह्या नाटकामधून 1,00,000% आहे.
मग हे असं नाटकच आगळं वेगळं म्हणावं लागेल, कारण आल्यापासून पण आम्ही बघतोय म्युझिक खूप वेगळं आहे, सेट पण बघ.
समीर म्हात्रेंनी त्याचं फारच अप्रतिम म्युझिक केलं आहे. म्हणजे त्याचं मंदार कमलापूरकरांनी ध्वनी आरेखन केलेलं आहे याचं. त्याच्या म्हणजे संगीत पण आणि ध्वनी हे सगळं म्हणजे एक गोष्ट सोडलेली नाही बघा या लोकांनी.
हो.
एक काही तुम्ही नुसतं म्हणा काही सोडले, हे एकमेव नाटक असं असेल मी आत्तापर्यंत केलेलं याच्यामध्ये, त्याच्यामध्ये नटांना साधारणतः एक 150पेक्षा जास्त प्रॉपर्टीज आहेत, म्हणजे आम्ही हँडल करतो वस्तू आहेत.
हां.
आणि आणि मौज आहे, भयंकर मौज आहे ती, थोडीशी हटके पण मौज आहे. गंभीर विषय हा विनोदातनं जास्त परिणामकारक होतो, पण ह्या विनोदाची धाटणी नुसता विनोद नाही आहे तो. तो तुम्हाला एका बाजूला तो खूप धक्कादायक खळखळून हसवतोही, पण त्याच क्षणी त्या गोष्टीपासून तुम्हाला जाऊ देत नाही कुठेही तो.
हो, पाहायला ही अक्षरशः मेजवानीच वाटते, कारण तुम्ही पण तेच म्हणताय, क्षितिज सर पण तेच बोलले, शिल्पा मॅमकडून पण सेम प्रतिसाद मिळाला की आम्ही प्रेक्षक जेव्हा नाटक बघून घरी जातात तेव्हा ते घरी गेल्यावर सुद्धा नाटक सोबत घेऊन जातात आणि एक चर्चा रंगवते. तसंच हे सुद्धा नाटक होणार आहे.
हो.
तुम्ही आता एका वेळी आता जस्ट तुमचं एक नाटक दिग्दर्शित होऊन गेलं आणि आता लगेच तुम्ही एक कलाकार म्हणून स्टेजवर उभारताय, तर तुमच्या मनातली काय भावना होती की दिग्दर्शकाच्या दृष्टीनेच तुम्ही आता साकारला असेल, तरी तुम्ही काय सांगू शकाल, तो अनुभव कसा आहे तुमचा?
मी लेखन, दिग्दर्शन, अभिनय अशा तिन्ही गोष्टी करतो, पण ती तीन वेगवेगळी माणसं काम करतात असंच मी काम करतो. मी लेखक म्हणून असतो तेव्हा मी फक्त लेखक म्हणून जातो. मी दिग्दर्शकाला काही म्हणजे मी स्क्रिप्ट देतो त्यांना, पण मी जेव्हा नट म्हणून आहे तर माझ्यात एक दिग्दर्शकी आणि लेखक आहे वगैरे त्याला मी कणाचंही आड येऊ देत नाही. मी नाटक डिरेक्ट करताना त्या नाटकाच्या पद्धतीनं मी त्याचं डिझाईन करतो आणि मी त्या तालमी ज्या अपेक्षित असतात तशा घेतोच. मला आवडते भयंकर नाटक उभं करायला. तेव्हा मी डिरेक्टर असतो, तेव्हा मी नटबीट वगैरे चुकूनही नसतो. पण मी जेव्हा नट म्हणून येतो ना तेव्हा मी कशातही माझ्या कामाच्या व्यतिरिक्त लक्षच द्यायला जात नाही. आता ते चर्चा होतात, डिस्कशन्स होत असतात सतत, असं केलं तर काय होईल किंवा मला असं वाटलं होतं किंवा हे अधिक असं होईल का किंवा काय. मग अर्थात तो नाटकाच्या ह्याच्यामध्ये गिव्ह अँड टेक असतोच, पण फायनली डिरेक्टर जे ठरवतो तेच अंतिम असतं आणि असायला हवंही. त्यामुळे मी दिग्दर्शकाला अभिप्रेत कसं आहे तसं काम करण्याचा प्रयत्न करतो.
हे चांगलं आहे. म्हणजे आता तुम्ही एका वेळी एकच असता, असं मिक्सचर होऊन देत नाही तुम्ही स्वतःला.
हो हो, नाही नाही, अजिबात ते काय उपयोग नाही त्याचा, त्याचं नुकसान होतं. मी जेव्हा नाटक डिरेक्ट करतो तर मला हवं तसं मी बसवतो, तसंच समोरचा माणूस दिग्दर्शक जो आहे त्याला त्याला हवं तसं त्याला बसवता आलंच पाहिजे. मला जर इथं नट म्हणून बोलवलं तिथं मी डिरेक्टर म्हणून कशाला अक्कल चालवायला जाऊ, ते कामच नाही आहे काही. आणि बरं त्याने विचारपूर्वक लिहिलेलं असतं. दुसरं मी नट म्हणून जाताना मी लेखकाला काही शंका असतील किंवा काय असेल, समजलेलं नसेल किंवा अपेक्षित काय आहे हे नसेल तर ते त्याची चर्चा होत राहते. आणि बऱ्याच वेळेला असं होतं की मी लिखाण करत असल्यामुळं मी नट म्हणून जेव्हा जातो तेव्हा लेखक विचारतो की स्क्रिप्टमध्ये अभिप्राय काय काय वाटते आणि किंवा काय, जेव्हा चर्चा होत असते तेव्हा तेव्हा चर्चा होते. कारण प्रत्येकाचा रोल डिफाईंड आहे. लेखकानं लिहिले ते दिग्दर्शकाला जर तसंच अपेक्षा, दिग्दर्शकाला जे अपेक्षित आहे ते लेखकानं लिहिलेलं डिरेक्टरला जसं हवं आहे तसं तसं नटानं वाहकाचं काम करावं, त्यामुळे ते मी करतो.
भारी. तुम्ही आतापर्यंत कॉमेडी प्लस सिरियस सगळे जॉनरामध्ये काम करत आलात, तर तुम्हाला जास्त कुठे मजा आली, कॉमेडी करताना की सिरियस?
सगळीकडे सगळीकडे मजा येते. मला मला मुळात कुठलंही काम करायला मजाच येते किंवा मजा येते म्हणून मी सगळं पद्धतीची कामं करतो. माझं असं काय, मी गंभीर भूमिका खूप केल्या, विनोदी भूमिकाही केल्या, तर त्या लोकांना आवडल्या किंवा किंवा काही लोकांचं आहे की ते माझं कॉमेडीच काम त्यांनी पाहिलेलं असल्यामुळे असं होतं. पण पूर्वी असंख्य नाटकं किंवा काही सिनेमे गंभीर, तर सायकलसारखा सिनेमा गंभीर भूमिका आहे, तो काही विनोदी नाही आहे.
हो.
तर त्याच्यात गंभीर आणि विनोदी असं काही नसतं. मी कुठलंही काम एन्जॉयमेंट, माझ्या एन्जॉयमेंटसाठी करतो आणि कुठल्याही धाटणीचं असो, आणि आपल्याला वेगवेगळ्या विभिन्न पद्धतीचं काम नट म्हणून करता आलंही पाहिजे, तर मी एक्सप्लोअर करत असतो. त्यामुळं मला सगळी कामं आवडतात, सगळी. विनोदी काम करणं हे जरा जास्त जिकिरीचंही असतं आणि त्याला हां ते जरा टफ काम आहे.
हो, टायमिंग.
म्हणजे सिरियस काम सोपं आहे असं नाही आहे, पण ते नाटकानाटकाच्या प्रकृतीवर आहे की काय नक्की अभिप्रेत आहे प्रेक्षकांना.
आताच जर पात्रांबद्दल बोलतो, तुमचं हे आता जे मी वर्सेस मी मध्ये जे पात्र आहे त्याबद्दल थोडी तरी माहिती देऊ शकाल का?
माझ्या पात्राचं नाव आहे, मी तुम्हाला प्रचंड सगळं डिटेलमध्ये सांगतो माझं पात्र काय आहे ते. माझ्या पात्राचं नाव आहे डॉक्टर हेगडे. डिटेलमध्ये सांगितलं मी तुम्हाला,
<laughs> मी विचार करते तुम्ही आता काहीतरी बोला, मी थांबले.
एवढं डिटेल सांगितलं मी. तो एक बाप आहे डॉक्टर हेगडे, ते एक बाप आहे, त्याच्यात एक पती आहे, त्याच्यात एक मित्र आहे, त्याच्यात एका व्यक्तीमध्ये काय काय असतं ते सगळं आहे.
आई गं. हा.
तो डॉक्टरही आहे, त्याचं त्याचं एक काहीतरी जगण्याबद्दल त्याचं एक म्हणणं आहे, त्याचा त्याचा नात्यांकडे बघण्याचा त्याचा एक दृष्टिकोन आहे, तो त्याचं एक लाईफ जगतो. तर आता अत्यंत बघताक्षणी काही लोकांना बघताक्षणी मजा यावी की याला माणूस हां असा, पण त्या माणसाच्या आत काय नक्की भावनांचा प्रवाह वाहतो आहे, त्याच्या त्याचं इपिटोम काय आहे, त्याची भावगर्भिता कशात लपलेली आहे, असं सगळं आहे त्या पात्रामध्ये.
छान माणूस, कडक माणूस.
किती सांगितलं मी आत्ता.
<laughs> खूप सांगितलं.
मग मग
Thank you. म्हणजे आम्हाला वाटलं नव्हतं ॲक्च्युली सगळे आता सांगतील की नाही पात्रांबद्दल, त्यामुळे टेन्शन होतं की काही विचारायचं आणि काही नाही, त्यामुळे थोडंसं झालं.
तुम्ही विचारा, बिंदास विचारा, आम्ही घाबरत नाही, आम्ही सगळ्याची उत्तरं देतो.
<laughs> तर आता हे एक आता तुम्ही जसं बोललात की ह्याचा एक जॉनरा फिक्स नाही आहे नाटकाचा, तरी पण एक
फिक्स नाही आहे असं नाही आहे. तो जॉनर अनेक जॉनर्सचं मिक्सचरचं एक अत्यंत क्राफ्टेड उत्कृष्ट, म्हणजे लोकांनी कसंही म्हणावं की अरे यातला सस्पेन्स भारी होता, यातला थरार फार भारी होता, यातले मग गोष्ट फार सुंदर होती किंवा इमोशन्स याच्यामध्ये ठासून आहेत, ज्याला जे आवडेल त्याला ते आहे.
मिक्सचर आहे ते. बरोबर. त्यामुळे कारण आता खूप असं ऐकलं होतं की हे एक नऊ रसांचाच मिळून एक झालेलं एक नाटक.
नाटक आहे. हो हो हो
तर ते आता जसं तुम्ही बोललात यंगस्टर्स पण नाटकामध्ये आहेत, क्षितिज सर आहेत आणि अजून बरेचसे कलाकार आहेत, बरेचसे कलाकार आहेत.
हो, चिन्मय वगैरे हो आहे.
तर त्यांच्यासोबत असणारा अनुभव कसा आहे की थोडंसं वेगळेपण येतच की आपण आपल्या एजचे.
नाही काय असं काय वेगळेपण वगैरे येत नाही. डिरेक्टरच्या समोर सगळे नट समानच असतात, त्यामुळे आपण त्या रांगेत उभं राहिलो ना आता तर आपण काय, मी अत्यंत बरोबरीनं सर्व तरुणाई बरोबर आहे. बेसिकली मुळात मी त्यांच्यापेक्षा मोठा आहे असं मी मुळात आधी मानत नाही. ते आता ते मी आता काय म्हणूया, कर्मधर्म संयोगानं किंवा त्यांच्यापेक्षा मी जरा आधीपासून काम करतोय, आता ही नैसर्गिक गोष्ट झाली. या व्यतिरिक्त काम करताना इक्वली काम, त्याच्यात काही, आणि इनफॅक्ट मी तरुणांबरोबर म्हणजे तरुण म्हणूनच असतो आणि त्यामुळे मी बरोबरीनंच, त्यामुळे तो काही मुद्दा नसतो काही,
हो. तसं वेगळेपण.
त्यामुळे मजा असते ती. आणि नाटकाच्या तालमी याच्यासारखं मजेचं काहीच नाही हो.
बरोबर. म्हणजे नाटकाची तालीम आणि सिनेमाची एक वेगळी म्हणतात प्रोसेस असते, मग तुम्ही कुठली जास्त एक एन्जॉय करता किंवा
जिथे जसं अपेक्षित आहे तसं सिनेमाला जिथे जसं अपेक्षित आहे तसं नाटकाला जसं नाटकात नाटक करणं हे जरासं त्याला काय म्हणूया, तो प्रत्येक नटाच्या चॉईसचा भाग आहे, त्याच्यात कष्ट जास्त आहेत आणि ते स्वीकार ज्याला मजा येते ना तोच ते स्वीकारतो.
तसंच
आणि नाटकाची जबाबदारी जास्त असते, तुम्हाला त्या तेवढ्या वेळ तालमींना देणे, प्रयोग करत राहणे. एक सिनेमा शूट केला की संपला ना विषय, काही परत त्याचा संबंध येत नाही.
संपलं विषय.
पण नाटकाचं तसं नाही आहे, तुम्ही ते पात्र रोज नाटक सुरू आहे तोपर्यंत तुम्ही पॅरलली जगत राहताच पात्र ते.
बरोबर.
आणि मग ते ठिकठिकाणचे प्रयोग आणि रोज खेळ रंगवायचा आहे, त्यामुळं तसंच आहे ते.
हो, तेच पात्र रोज नव्याने जगायला मिळत असणार तुम्हाला.
आता गृहिणी रोज स्वयंपाक करतात तेव्हा कधीतरी एकदा करून झालाय असं काय नसतं ना. ती रोज कणिक घ्या, ती तशीच उत्तम मळा, उत्कृष्ट फोडणी द्या, रोज चांगला स्वयंपाक बनवणे, हे कसं रोजचं काम आहे.
रोजचं काम आहे.
तसंच ते रोज चविष्ट काम करत राहणे.
आता अगदीच 2 दिवसावर प्रयोग आलाय, तर तुमच्या मनात ती काय धाकधूक सुरू आहे का काही?
काय वेगळं आता सांगायचं, धाकधूक, जीव गेला आमचा धाकधूक. असा जगातला कुठलाही नट नाही की ज्याला प्रयोगाच्या आधी 2 दिवस काय आणि तालमी सुरू झाल्यानंतर काय ज्याला टेन्शन आलं नाही. एकतर तो म्हणा थिएटरचा नटच नव्हे, ते अगदी लॉरेन्स ऑलिव्हे ते जॉन गिलगुड असू देत वगैरे पासून असे कुठलेच म्हणजे काय आणि बरं एवढी का नाव कशाला, आपण मराठीतले थोर कुठलाही नट घ्यावं जगातला, त्याला टेन्शन नाही, पोटात गोळा नाही वगैरे, एकतर तो नट नाही किंवा असं ज्याला वाटत असेल तर त्याचं नाटकात काही काम नाही.
<laughs> आणि सडेतोड
नाही हो की बरोबर आहे की नाही. नाही, ज्याला टेन्शन येतं ना तोच ते करतो.
त्याला करतो, बरोबर तुम्ही बोलता.
ज्याला टेन्शन येत नाही तो परत तो फार फार तर बघायला जाऊ शकतो नाटक, एवढंच.
उभाच राहा. आता पुढचे प्रयोग आता लागणार ना, शुभारंभाचा प्रयोग पुण्यात आहे, तर तुम्ही प्रेक्षकांना काय सांगू शकाल आता?
शुभारंभाचा प्रयोग पुण्यात आहे ह्याबद्दल मी काही सांगायचं का एकूण प्रेक्षकांना सांगायचं?
प्रयोग एकूण प्रेक्षकांना काय सांगाल?
तर काय नाही, तुम्ही जिथे कुठे आमचे सर्व ठिकाणी प्रयोग असणार आहेत तर काय नाही, अत्यंत तारखांवर लक्ष ठेवून ज्या दिवशी नाटक बघायला जमणार आहे तिथे तडक तुम्ही तिकीट काढून नाटक बघायला यायचं आहे. एवढं मात्र तुम्हाला मी नक्की सांगतो की तुम्हाला जर मजा नाही आली ना तर मी पैसे परत देईन तिकिटाचे.